24 मे 1674 हेनरी ऑक्झंडेन रायगडावर शिवरायांना भेटायला. 24 मे 1674 रोजी हेनरी ऑक्झेंडेन या ब्रिटिश वकिलाची आणि छत्रपती शिवाजी महाराजांची रायगडावरती राज्याभिषेकाच्या आधी भेट झाली. आपल्या कंपनीसाठी रायगडाहून काही फायद्याचं प्राप्त होतंय का यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांसाठी ब्रिटिश कंपनीच्या माध्यमातून काही भेटवस्तू देण्यासाठी तो आलेला होता. आयत्यावेळी हेनरी ऑक्झेंडेन याने शिवाजी महाराजांना एक खुर्ची देखील भेट दिली. हेनरी त्यावेळी महाराजांना असं म्हणतो की आम्हाला इतर देशात मिळतात तशा सोयी सुविधा मिळाव्यात. त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण मोरोपंत पेशव्यांशी बोलणी करावी असे सुचवून ही भेट संपवली.